हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे मूग डाळीची खिचडी. अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहे. एका भांड्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, मातीचं भांडं आहे. थोडंसं मोहरी, थोडंसं जिरं, तुमच्याकडे असेल तर कढीपत्ताही टाकून घ्या, त्याने सुगंधही छान येतो आणि टेस्टही छान असते. त्यामध्ये मी कांदा कापून टाकलेला आहे. कांदा छान लालसर होऊ द्यायचा आहे. कांदा आपला लालसर झालेला आहे. हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमधून फिरून घेतलेला आहे, ते मी यामध्ये टाकत आहे. हे हिरव्या मिरचीचं वाटण मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार आता मी यामध्ये पाणी ॲड करणार आहे. 3.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घेत आहे. तुम्ही यामध्ये मसाले पण ॲड करू शकता, पण मी साधी बनवत आहे त्यामुळे मी यामध्ये काहीच ॲड करणार नाही आहे. मी कोथिंबीर टाकलेला आहे एक छोटी वाटी. आता झाकून ठेवायचं आहे. याला एक उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. हे मूग डाळ आणि तांदूळ आहेत, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे यामध्ये टाकून घ्यायचे आहे. झाकून ठेवायचं आहे थोडा वेळ. हंडीमध्ये बनवलेली खिचडीची टेस्ट वेगळी लागते. एक वेळ बनवून पहा जर तुमच्याजवळ असेल तर. आता उन्हाळ्यात खूप सारे माठवा विकणारे असतात, त्यांच्याजवळ हे नक्की मिळते. याची टेस्ट खरंच खूप छान लागते नॉनव्हेजसाठी पण. खिचडी आपली झालेली आहे. तर याला एक वाफ आणते मी. एक वाफ काढून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मातीच असल्यामुळे खूप गरम होते आणि हे जळण्याची शक्यता असते, म्हणून याला पलटून घ्यायचं आहे भाताला, खिचडीला. हे बघा झालेली आहे खिचडी. यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे वरून.
ही खिचडी बनवायला अगदी साधी आणि सोपी आहे, पण चवीला खूप छान टेस्टी लागते. आणि हे लहान मुलंही खाऊ शकतात, म्हातारे व्यक्तीही खाऊ शकतात, कुणीही खाऊ शकते. फक्त तिखटाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे, बाकी ही अप्रतिम लागते. यामध्ये तुम्ही पालेभाज्याही ॲड करू शकता, खूप छान लागते ही खिचडी. व्हिडिओ जर आवडला असेल किंवा तुम्ही व्हिडिओवर नवीन आले असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशनचं बटन क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला येतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.